नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आषाढी एकादशी निमित्त मँगो बर्फीची ही रेसिपी. यासाठी मी येथे एक ओला नारळ घेतला आहे, त्याचे सर्व खोबरे मी काढून घेत आहे. तुम्हाला जर हवे असल्यास तुम्ही सुक्या सुक्या खोबऱ्याचा किसही घेऊ शकता, जो किराणा दुकानात सहज मिळतो. त्यानंतर सर्व खोबरे मी काढून घेतले. त्यानंतर त्या सुरीच्या साहाय्याने त्याची काळी पाट मी काढून घेत आहे. सुरीच्या साहाय्याने जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोपे वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे काम करू शकता, परंतु आपल्या हाताला इजा होऊ नये अशा पद्धतीने हे काम करायचे आहे. काळा भाग कापून घेतल्यानंतर सर्व खोबऱ्याचे बा पातळ असे काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून मिक्सरला आपल्याला व्यवस्थित बारीक करता येईल. अशा प्रकारे सर्व खोबरे कापून झाल्यानंतर त्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा बारीक असा किस करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा बारीक आणि पांढरा शुभ्र असा हा किस तयार झालेला आहे. तो आपण आता एका ताटलीत काढून घेऊया. गॅस ऑन करून त्यावर आता एक मी नॉनस्टिक पॅन चढवला आहे. तुम्ही त्या या रेसिपीसाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करावा. त्यानंतर अर्धा चमचा तूप मी यामध्ये घालून घेतले व बारीक केलेला खोबऱ्याचा किसही यामध्ये घालून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. त्यानंतर पाच ते सात मिनिटांसाठी हा किस आपल्याला सतत हलवत राहून व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस परतत असताना आपल्याला त्याचा कलर बदलून द्यायचा नाही, त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. किस परतत आहे तोपर्यंत आपण आंब्याचा गर काढून घेऊ. त्यासाठी मी येथे दोन आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतले. त्यानंतर त्याच्या उभ्या व आडव्या दोन कापा करून घेतल्या व त्याचा पूर्ण सुरीच्या साहाय्याने गर काढून घेतला आहे. आता ॲक्च्युली आंब्याचा सीझन तर संपतच आलेला आहे, परंतु लंगड्या लंगडा या जातीचा आंबा आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होतो. हा आंबा दिसायला वरतून पूर्ण हिरवा असतो, प परंतु आतून एकदम पिवळा आणि गोड गोड निघतो. तुम्ही पाहू शकता हा वरतून एकदम कैरीसारखा वाटत होता, परंतु आतमध्ये एकदम पिवळा असा आंबा आणि चवीलाही खूप गोड आहे. दोन्ही आंब्यांचा मी सर्व गर काढून घेतला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून याची प्युरी करून घ्यायची आहे.
सर्व आंब्याच्या फोडी मी या मिक्सरमध्ये टाकून घेतले. त्यानंतर दोन ते तीन वेलची घ्यायची, ती पण सोलून मी यामध्ये टाकून घेतली आहे. त्यानंतर तीन चमचे साखर मी यामध्ये घालून घेतली आहे. आंबा भरपूर गोड असल्यामुळे साखर जास्त प्रमाणात घालण्याची गरज पडत नाही. दोन तीन गरके मारून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आंब्याची प्युरी किती मस्त तयार झाली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तोपर्यंत आपला खोबऱ्याचा किसही व्यवस्थित परतून झालेला आहे. आता केलेली आंब्याची प्युरी या खोबऱ्याच्या किसमध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर साधारणतः दहा ते बारा मिनिटांसाठी बारीक गॅसवर ही हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. मात्र या सर्व प्रोसेसमध्ये आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही जास्त करायची नाही, लो फ्लेमवरच आपल्याला ही सर्व रेसिपी करायची आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतरच हे मिश्रण पॅन सोडू लागतं. त्यापुढे पुन्हा एकदा चार ते पाच मिनिटं हे असेच हलवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता मिश्रण व्यवस्थित पॅन सोडू लागलं आहे. मिश्रण व्यवस्थित गोळा होऊ लागल्यानंतर अर्धा वाटी मिल्क पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा पाच ते सात मिनिटं बारीक गॅसवर हे मिश्रण असेच हलवत राहायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा मस्त गोळा तयार झालेला आहे आणि मिश्रण पॅनही सोडू लागलेलं आहे. अजून आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी हा हे मी परतून घेणार आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण पूर्णपणे पॅन सोडू लागलं व गोळाही तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर एका प्लेटला थोडेसे मी तूप लावून घेतले व तयार झालेले मिश्रण यामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित सर्व एकसारखं पसरून घेतलं. त्यानंतर दोन ते तीन तासासाठी हे फ्रीजमध्ये मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. प्लेटऐवजी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्यामध्ये हे भा मिश्रण सेट करू शकता, नाहीतर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही याचे छोटे छोटे लाडूही करू शकता. कोरड्या खोबऱ्याचा किस मी आता यावर टाकून घेतला आहे. त्या तुम्ही पाहू शकता आपली बर्फी किती मस्त तयार झाली आहे. आता दोन ते तीन ता तासांसाठी मी ही फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली बर्फी मस्त सेट झाली आहे. त्यावर आता मी सिल्वर वर्क लावून घेत आहे. वर्क लावताना माझ्याकडून थोडीशी गडबडच झाली. तुमच्याकडे जर सिल्वर वर्क नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचे कापही यावर लावू शकता. सुरीच्या साहाय्याने आपल्या आवडीनुसार याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बर्फी नको असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे लाडूही वळू शकता. तर मग या आषाढी एकादशीला तुम्ही माझी रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.